नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात रुग्णांची होत असलेल्या गैरसोयी संदर्भात शिवसेना ठाकरे गट आक्रमक. आरोग्य उपसंचालकांची भेट घेत दिले निवेदन. जिल्हा शल्य चिकित्सक यांना देखील दिले 15 दिवसाचे अल्टिमेट. 15 दिवसात जिल्हा रुग्णालयातील कामकाजात सुधारणा न झाल्यास रस्त्यावर उतरून करणार आंदोलन. याबाबत शिवसेना ठाकरे गट जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी माहिती दिली.
सिव्हिल सर्जन चारुदत्त शिंदे आणि डेप्युटी डायरेक्टर कपिल आहेत. ह्या नाशिक शहरामध्ये संदर्भ सेवा असेल, सिव्हिल हॉस्पिटल असेल, याच्यामध्ये औषधींचा तुटवडा आहे. रुग्णांना सेवा मिळत नाही. जे मेलेले रुग्ण आहेत त्यांना वेळेवरती त्यांची विल्हेवाट लावली जात नाही. अनेक ठिकाणी किडे पडलेत म्हणून वृत्तपत्रामध्ये बातम्या आल्या 4 दिवसापूर्वी. ॲक्च्युली ह्या प्रकरणामध्ये सिव्हिल सर्जन दोषी आहे, डेप्युटी डायरेक्टर कपिल पाटील, कपिल आहेर हे दोषी आहेत. असं असताना त्यांनी सांगितलं की पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे, पण पोलीस प्रशासनाने जे मृतदेह विल्हेवाट लावण्यासाठी सिव्हिल सर्जनच्या ताब्यामध्ये दिली जातात, त्याच वेळेस पोस्टमॉर्टम केल्यानंतर ती परत करण्याची जबाबदारी ही सिव्हिल सर्जन आणि डेप्युटी डायरेक्टरची आहे. ती प्रक्रिया ही पूर्ण केलेली नाही सिव्हिल सर्जननी, आजच्या यामध्ये लक्षात आलेलं आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये पोस्टमॉर्टम झाल्यानंतर मृतदेहाची नरक यातना नको व्हायला म्हणून आजची आम्ही मागणी करतोय की सर्वजण शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेत आणि प्रत्येकाने निवेदनही दिलं आणि प्रत्येकाने सांगितलं की सिव्हिल सर्जनच्या बाबतीमध्ये फार मोठा या सिव्हिल हॉस्पिटलला भ्रष्टाचार आहे. त्या भ्रष्टाचाराला आळा घालणं गरजेचं आहे. एका पॉलिटिकल नेत्याचा तो नातेवाईक असल्यामुळे दादागिरी करतो, त्याची दादागिरी मोडून काढण्यासाठी आज शिवसैनिक या ठिकाणी रस्त्यावर उतरले.
गेल्या काही दिवसांपूर्वी जिल्हा रुग्णालयातील शवगृहामधील यंत्रणा बंद पडल्याने पसरली होती दुर्गंधी. त्यामुळे संतप्त शिवसैनिकांनी जिल्हा रुग्णालय गाठून जर सुधारणा झाली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।